नमस्कार. विंटर व्हेजिटेबल गार्डनची तयारी सप्टेंबर महिन्यात करावी लागते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बी पेरणीसाठी माती कशी तयार करायची, कोणत्या भाज्या लावायच्या आणि काही खास काळजी घेण्याचे टिप्स सांगणार आहे. बी पेरणीसाठी माती हलकी, पाणी झिरपणारी आणि सुपीक असावी लागते. मी एक सोपी मातीची मिश्रण तयार करत आहे. 40% कोकोपीट, 30% इतकं वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत किंवा घरचं किचन कंपोस्ट, 20% इतकी नदीची वाळू आणि 10% बागेतली गाळलेली माती. फंगस किंवा कीड लागू नये म्हणून तुम्ही नीम पेंटचा वापर किंवा ट्रायकोडर्मा मिसळू शकता. बी पेरणीसाठी तुम्ही सीडलिंग ट्रेचा वापर करू शकता, नाहीतर अशा आयाती आकारांच्या कुंड्या यामध्ये रोपं तयार करू शकता. आता आपण पाहूया की सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भाज्या लावता येतात. सप्टेंबर महिन्यामध्ये सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आपण लावू शकतो. पालेभाज्या उगवणं अतिशय सोपं आहे, म्हणून तुम्ही जर गार्डनिंगची सुरुवात करणार असाल तर सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या या वर्षी तुम्ही लावू शकता. मी पालकपासून सुरुवात करत आहे. पालक जवळपास 7 ते 14 दिवसांत उगवायला सुरुवात होत असते. याचे आपण 3 ते 4 वेळा हार्वेस्टिंग करू शकतो, म्हणून प्रत्येक 20 ते 25 दिवसांनी बिया पेरायला पाहिजे, जेणेकरून हिवाळाभर पालेभाज्यांचा पुरवठा होत राहील. नंबर 2, मेथी. अगदी 3 ते 4 दिवसात मेथी उगवायला सुरुवात होत असते. सगळ्या बियांसाठी मातीमध्ये सतत ओलावा असणे गरजेचे आहे. अजूनही पाऊस सुरू आहे म्हणून पालेभाज्या शक्यतो पसरट कुंडीमध्ये लावा आणि पावसाचे पाणी पडणार नाही अशाच ठिकाणी ठेवा, जेणेकरून सतत पडणाऱ्या पावसामुळे लावलेल्या बिया सडणार नाही आणि सगळ्या बिया व्यवस्थित उगवेल. कंटिन्युअस मेथी घ्यायची असेल तर आपल्याला प्रत्येक 30 दिवसानंतर मेथीची बी पेरणी करावे लागेल. विदर्भ नागपूरसारख्या भागात सप्टेंबरमध्ये हवामान खूप छान असतं. आताच पेरणी केली तर फेब्रुवारीपर्यंत सतत ताज्या भाज्यांचा आनंद घेता येतो. नंबर 3, कोथिंबीर. भाज्यांच्या बिया या नेहमी ट्रीटमेंट केलेल्या मिळत असतात. कोथिंबीर उगवायला थोडा वेळ लागतो, जवळपास 15 ते 20 दिवस. तुम्ही हे धने हलक्या दाबाने 2 तुकडे करून सुद्धा पेरू शकता, त्यामुळे लवकर अंकुरित व्हायला मदत होईल. पालेभाज्यांमध्ये उगवायला सोपी भाजी म्हणजे लाल भाजी आणि हिरवी भाजी. या बिया सप्टेंबरमध्ये आपण लावू शकतो.
कोबी वर्गातली पत्ताकोबी, ब्रॉकली आणि फुलकोबी आपण लावू शकतो. मी पहिल्यांदाच यावर्षी ब्रॉकली लावत आहे. इथे प्रत्येकी 6-6 बिया मी पेरत आहे. या सगळ्या बिया 5 ते 10 दिवसात व्यवस्थित उगवतील. कोबी वर्गातले फळभाज्यांचे रोपं तयार करून नंतर जमिनीमध्ये किंवा 12 इंच कुंडीमध्ये लावू शकतो. यांना आपण डायरेक्ट पाहिजे त्या कुंडीमध्ये बिया लावून किंवा जमिनीमध्ये बिया लावून सुद्धा उगवू शकतो, परंतु पावसाच्या पाण्यापासून यांचे संरक्षण करावे लागेल. सप्टेंबरमध्ये हिवाळ्यासाठी आवर्जून टोमॅटोच्या बिया लावायलाच पाहिजे. आपल्याकडे टोमॅटोचा भरपूर वापर होतो, म्हणून टोमॅटोची जास्त रोपं तयार करायची. प्रत्येक 15 ते 20 दिवसांनी बिया रुजवायच्या, म्हणजे काही रोपं खराब निघाली तर हाताशी काही हेल्दी रोपं असतील. सप्टेंबरमध्ये मिरचीचे रोपं आपण लावू शकतो. यामध्ये सिमला मिरची सुद्धा आपण लावू शकतो. लाल रंगाची, पिवळ्या रंगाची आणि हिरव्या रंगाची अशा सगळ्या प्रकारच्या सिमला मिरचीचे आपण रोपं तयार करू शकतो. फळभाज्यांमध्ये वांगी वर्गातली सगळे बिया लावू शकतो. या बिया रुजवायला 4 ते 14 दिवस इतका वेळ लागतो. मी प्रत्येकी 2 ते 3 बिया लावणार आहे, कारण की वांग्याची एका फॅमिलीसाठी सगळ्या व्हेरायटीचे जर आपण रोपं लावले तर 1 किंवा 2 झाडं पुरेसे आहे. सप्टेंबरमध्ये भाज्यांची रोपं तयार करताना काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे नंबर 1, बिया पेरणी नेहमी संध्याकाळी करायची. बिया पेरताना योग्य अंतर ठेवणे गरजेचे आहे. नंबर 3, बियांना सिंगल लेअर मातीनेच झाकायचे. नंबर 4, पाणी टाकताना झारीचा वापर करायचा. नंबर 5, बिया खूप खोल गाडू नका, त्यांच्या आकाराच्या 2 ते 3 पट खोली पुरेशी आहे. नंबर 6, बिया लावल्यावर कुंडी किंवा ट्रे सावलीत ठेवा, नंतर सकाळचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. 20 ते 25 दिवसात सगळी रोपं व्यवस्थित मोठी होतील. आजच सुरुवात करा आणि या हिवाळ्यात आरोग्यदायी सेंद्रिय भाजीपाल्याचा घरच्या घरी आनंद घ्या. तुमची तयारी सुरू झाली की नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.